नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पालकपासून आहे ना मस्त आज आपण आहे ना जाळीदार dhokla बनवणार आहोत. तर आहे ना ते dhokla बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. पण त्या अगोदर आहे ना तुम्हाला आहे ना शेवट तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला ना आणि शेवटला तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. ते प्रश्नाचं उत्तर आहे ना तुम्ही कमेंटमध्ये पहिल्यांदा सर्वप्रथम आहे ना कमेंटमध्ये कोण बरोबर उत्तर देईल ना त्यांच्यासाठी आज आपण आहे ना कांदा लसूण मसाला गिफ्ट देणार आहोत. तर ते पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण आहे ना कांदा लसूण मसाला जिंका. हे बघा, आता आपण इकडे घेतलेले आहे बेसन पीठ घेतलेले आहे आणि इकडे आपण पालक घेतलेले आहे. पालक आहे ना पूर्ण आपल्याला जास्त आहे ना देठ वगैरे घ्यायचं नाही, फक्त आहे ना पानं पानं तेवढंच घ्यायचं आहे. आणि कढीपत्ता घेतलेला आहे, आलं लसूण घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरची आणि अर्धा लिंबू घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण थोडंफार आहे ना ओवा घेतलेले आहे, साखर घेतलेले आहे, हळद पावडर आपले देशी हळद पावडर आहे, मीठ घेतलेले आहे. आणि आपल्याला आहे ना वरती फोडणीसाठी आहे ना 2 हिरव्या मिरची, जिरा मोहरी लागणार आहे. आणि इकडे आपण थोडंसं सोडा सुद्धा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर इकडे बघा आपण खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्त्यात आहे ना आपण हे पालक घालूया आणि यामध्ये आपण आहे ना 2 हिरव्या मिरच्या घालूया आणि आलं लसूण घालूया. आणि चांगलंच आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचं आहे, पूर्ण बारीक व्हायला पाहिजे. हे पालक वगैरे सगळंच बारीक व्हायला पाहिजे. बघा असं आपण आहे ना पालक, आलं लसूण, मिरची वगैरे ना ह्या पद्धतीने इथं बारीक करून घेतलेले आहे. तर आहे ना आपल्याला ह्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया. पाणी घालून असं पूर्ण आहे ना असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा असं आपण पाणी घालून आहे ना पूर्ण असं खलबत्त्यात आहे ना असं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि इकडे बघू शकता एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण आहे ना हे चाळण घेतलेले आहे. तर आपण ह्याच्यावरती ना ठेवायचं आणि ह्यातलं पाणी आहे ना आपल्याला हे सगळं घ्यायचं आणि चांगलं असं आपण ह्यातलं असं दाबून दाबून आहे ना रस सगळं काढून घ्यायचं. फक्त आपल्याला रस रस तेवढंच घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण सगळं मिरच्या वगैरे काटलेलेच आहे, आलं लसूण आणि पालक असं आपण बारीक करून घेतलं ना बघा त्यातलं सगळं आहे ना चांगलं असं पाणी निघतं. हे बघा ह्या पद्धतीने इकडं काढून घेतलेलं आहे. हे आता आपण चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती ना एक पातेलं ठेवूया, त्यामध्ये घालूया आपण पाणी. पाणी घेते एक तांब्याभर आहे ना आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आणि ह्याच्यावरती आहे ना हे भांडं ठेवूया आणि ह्याच्यावरती आपण ताट ठेवून आहे ना चांगलं असं पाणी उकळेपर्यंत आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण इकडे पालकचं पाणी काढून घेतलं होतं ना, त्यामध्ये आता आपण घालूया बेसन पीठ. तर आता आपण ह्यामध्ये घालूया एक थोडंसं ना आपल्याला हे हळद पावडर घालायचं, जास्त पण घालायचं नाही, थोडंसं घालायचं. आपले हे देशी हळद पावडर आहे. आणि ह्यामध्ये आपण इकडे आहे ना एक अर्धा लिंबू घेतलं होतं ना, ते लिंबू आपल्याला थोडंसं पिळून घ्यायचं, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आणि अर्धा आपल्याला थोडंसं आहे ना नंतर ठेवायचं. आणि थोडंसं आपण आहे ना सोडा घालूया, खायचं सोडा थोडंसं घालायचं चिमूटभरच. आणि इकडे बघा आपण ह्यामध्ये घालणार आहोत ओवा. ओवा घातल्यामुळं काय होतंय, आपण बेसन पीठ वापरलं त्यामुळं पोट साफ व्हायला पण मदत करते, त्यामुळं आपण ओवा ह्यामध्ये घालायचं, चव पण चांगलं उतरते आणि पोट पण साफ होतंय, त्यामुळे मी इथं ओवा वापरलेला आहे. ओवा वापरल्यामुळं ढोकळ्याला ना अजून चव चांगलं उतरते. तर आपण सगळं आहे ना एकजीव करून घेऊया पाण्यामध्ये. आणि आलं लसूण वगैरे आपण सगळं अगोदर बारीक करून त्यात पाणी काढून घेतल्यामुळं काही घालायची गरज नाही. बघ आता आपण ह्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आपण हे चांगलंसं आपण पीठ तयार करून घेऊया. पूर्ण ना असं आपल्याला फेटून फेटून आहे ना एकसारखंच पीठ हे तयार करून घ्यायचं. चांगलंसं पीठ आहे ना मऊ व्हायला पाहिजे, मगच आपला dhokla आहे ना मस्त जाळीदार होतात आणि चांगलं मऊ लुसलुशीत पण होतात. थोडं थोडं पाणी घालायचं आणि चांगलं साफ आपल्याला पीठ आहे ना फेटून घ्यायचं. एक 4-5 मिनिटं तर ना असंच आपल्याला फेटून घ्यायचं.
हे बघा आता आपण चांगलंच आहे ना फेटून घेतलेले आहे. मस्त पीठ सुद्धा तयार आहे ढोकळासाठी. असं आपल्याला ह्या पद्धतीने आहे ना हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. मस्त फुललेले आहे पीठ. आणि इकडं आपण एक डबा घेतलेला आहे. डब्याला आपण आहे ना तेल लावून घेऊया थोडंसं, म्हणजे dhokla आहे ना खाली चिटकू नये म्हणून आपल्याला आहे ना तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडे असं पसरवून सगळीकडे लावून घ्यायचं आपल्याला, म्हणजे आपला dhokla आहे ना चिटकणार नाही. पूर्ण कडेपर्यंत सगळीकडे आहे ना लावून घ्यायचं. बघा आता ह्या पद्धतीने आपण सगळीकडे तेल लावून घेतलेले आहे. तर आता आपण हे ढोकळासाठी सारण तयार आहे ना ते घालूया. बघा आता आपण सगळं पीठ डबामध्ये ना पीठ घातलेले आहे. आता आपण थोडंसं असं बुडवून घ्यायचं, म्हणजे एकसारखंच आहे ना सगळीकडे पीठ बसतोय. आणि इकडे आपण पाणी गरम झालं का बघते, झाकण काढते. हे बघा मस्त आहे ना पाणी उकळत आहे. तर आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे हा डबा. पाणी उकळतच पाणी पाहिजे, उकळतं पाण्यातच आपल्याला डबा ठेवायचा आहे. थोडंसं पाणी गरम झालं की मग त्यात ठेवलं तसं करायचं नाही, पूर्ण पाणी उकळलं की मगच आपल्याला ठेवायचं. आणि चांगलंसं झाकण लावून आहे ना आपल्याला हे 20 ते 25 मिनिटं आपल्याला चांगलंच आहे ना हे dhokla शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे, 25 ते 30 मिनिटं झालेले आहे. आता आपण dhokla शिजले का नाही बघूया. हे बघा आता झाकण काढलेले आहे. आता आपण चेक करूया. हे बघा जरा सुद्धा याला ना चिटकलं नाही, म्हणजे आपण ओळखायचं चांगलंसं dhokla आहे ना शिजलेले आहे. आता आपण हे डबा आहे ना काढून घेऊया आणि इकडे आपण खाली ठेवूया. आपल्याला आहे ना पूर्ण हे गार करून घ्यायचंय. गार झाल्यावरच आहे ना ह्यातला आपल्याला dhokla काढून घ्यायचा आहे. हे बघा आता आपण दुसरं एक भांडं ठेवते चुलीवरती. आता आपण यामध्ये आहे ना तेल घालूया. आपल्याला वरती तडका द्यायचा, त्यासाठी आपण 1-2 चमचा आहे ना तेल घालते. तेल गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेले आहे. आता आपण आहे ना जिरं मोहरी घालूया. जिरं मोहरी ना चांगलंच आपल्याला ना तडतडून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण हे तडतडायला पाहिजे, मगच आहे ना आपल्याला मिरच्या वगैरे घालायचं आहे. चांगलंच आपण तडतडून घेतलं ना मस्त ढोकळ्यावरती चवीला चांगला लागतो. बघा आता जिरं मोहरी आहे ना तडतडलेले आहे. तर आता आपण इकडं 2 हिरव्या मिरची घेतलं होतं ना ते घालूया. ते सुद्धा आपल्याला त्याबरोबरच आहे ना परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता घालते.
आणि आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे पाणी. आता पाणी घातलेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया साखर. 1-2 चमचा आहे ना साखर घालायचं. थोडंसं न कळत आहे ना मीठ घालते. आणि आपण हे लिंबू ठेवलं होतं ना ते लिंबू सुद्धा यामध्ये आपण पिळून घेऊया. आणि एक आपण चांगलंच आहे ना हे उकळ्या काढून घेऊया. तोपर्यंत बघा इकडं dhokla सुद्धा गार झालेले आहे. तर आपण अगोदर आहे ना असं सगळं कडे सोडून घेऊया. म्हणजे आपण असं कडे सोडून घेतल्यामुळे काय होतंय पटकन dhokla आहे ना निघतोय. तर आपण इकडं ताटामध्ये काढून घ्यायचं. बघा मस्त आहे ना dhokla तयार आहे. बघू शकताय मस्त असं जाळी पण आलेली आहे ढोकळाला. आता आपण हे कट करून घेऊया. ह्या पद्धतीने आपल्याला ना कट करून घ्यायचं आहे. हे बघा पटकन कट होते. बारकं बारकंच मी पीस करणार आहे. तुम्हाला मोठं करायचं असेल ना तुम्ही यामध्ये 3 सुद्धा करू शकताय, पण मी तर 4 भाग करणार आहे. तर आपण ह्या बाजूने सुद्धा आपण कट करून घेऊया. आता कट करून घेतलेले आहे. बघू शकताय मस्त आहे ना असं जाळीदार मऊ लुसलुशीत आहे ना dhokla तयार आहे. आता आपल्याला आहे ना इकडे बघा रस्सा सुद्धा आहे ना आपण हे पाणी ठेवलं होतं ना चांगलं असं आहे ना उकळ्यात आहे आणि साखर सुद्धा पूर्ण असं विरघळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि इकडे आपण ह्या ढोकळ्यावरती आहे ना पाणी घालूया. थोडंसं गार झालं तरी पण पाणी चालतंय, गार झाल्यावर घातलं तरी पण चालतंय, पण गरम गरम घातल्यामुळे काय होतंय आपण त्यामध्ये साखर वगैरे घातलंय ना सगळीकडे चांगलं असं मुरला जातोय. हे बघा सगळीकडे असं आपल्याला हे पसरवून आहे ना पाणी सोडायचं. सगळीकडे आहे ना पाणी हे ना लागायला पाहिजे, मग चवीला आहे ना चांगलं लागतो.
बघा आता सगळीकडे असं पाणी सुद्धा लागलेले आहे, साखरचं पाणी. तर हे बघा आता मस्त आहे ना आपला dhokla तयार आहे आणि तुम्ही पण बघू शकताय मस्त आहे ना असं जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असं आहे ना हे dhokla तयार झालेले आहे. हे बघा पूर्ण असं मऊ लुसलुशीत आहे ना असं हे dhokla तयार होतात आणि ह्याला काय जास्त साहित्य वगैरे काय लागत नाही, काय नाही, कमी साहित्यात आणि हे पटकन आणि सगळ्यांना आवडणारे हे पदार्थ आहे. तुम्ही पण एकदा करून बघा आणि आपल्याला कमेंटमध्ये कळवा कसं होतंय. तर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर महत्त्वाचं म्हणजे आज तुम्हाला मी आहे ना प्रश्न सांगणार आहे. काही जण आहे ना पोट वगैरे साफ होत नाहीत म्हणून आहे ना त्यांनी असं बेसन पीठ वगैरे पदार्थ खात नाहीत. तर ते पोट साफ होण्यासाठी आज आपण ढोकळामध्ये काय वापरले त्याचं उत्तर आहे ना तुम्ही सर्वाधिक कमेंटमध्ये कळवा. तर त्यांच्यासाठी आहे ना आपल्या हे घरचं कांदा लसूण मसाला मिळणार आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.